नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज म्हणजे मस्त असा पुलाव बनवणार आहे मी, एकदम साध्या सोप्या पद्धतीने, अगदी हॉटेलमध्ये मिळतो ना त्याचप्रमाणे त्याच टेस्टचा असा आपण पुलाव बनवणार आहोत. तर प्रत्येकाच्या वेगवेगळ्या म्हणजे प्रत्येक वेगवेगळ्या पद्धतीने बनवतं, पण नक्की या पद्धतीने करून बघा, एकदम छान असा मस्त पुलाव लागतो. आणि आता कसं बाजारामध्ये वाटाणा, फ्लावर, गाजर वगैरे तुम्हाला आवडतील त्या भाज्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये भाज्या टाकू शकतात. एकदम भन्नाट लागतो मैत्रिणींनो, खूप छान लागतो. नक्की तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने करून बघा. तर इथे तेल टाकून घेतलेलं आहे मी, तेल गरम झालेलं आहे मस्त. त्यामध्ये तुम्हाला म्हणजे तुमच्याकडे असतील ते खडे मसाले तुम्ही टाका. तिथे तेजपत्ता मी टाकून घेतलेला आहे, दालचिनी टाकलेली आहे आणि चक्रीफूल टाकून घेतलेलं आहे, तेजपत्ता टाकलेला आहे. तर खडे मसाले मी टाकून घेतलेले आहे. त्यानंतर उभा चिरून मी 3 कांदे घेतलेले आहेत. कांदा आपल्याला मस्त तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये. आणि भाज्या तुम्हाला आवडतील त्या घ्याटणं. आणि भाज्या कसं, भाज्या जेवढ्या छान म्हणजे भाज्या जेवढ्या आपण पुलावमध्ये टाकू ना तेवढ्या आपली पुलावची टेस्ट ही वाढल्या जाते.
Hello, Moto.
तर बघा कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा व्यवस्थित असा तेलामध्ये परतवायचा आहे. आणि भाज्या तुम्हाला तुमच्या आवडीनुसार घ्या, तुम्ही मुलांना आवडतील किंवा तुम्हाला आवडतील त्या भाज्या तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. तर इथे कांदा आपला परतून झालेला आहे. खूप आपण बिर्याणीला बनवतो म्हणजे कांदा जसा परततो एवढा आपल्याला कांदा परतवायचा नाही आहे, थोडा परतून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर टोमॅटो 2 मोठे टाकलेले आहेत मी. टोमॅटो कांदा गरम म्हणजे खडे मसाले व्यवस्थित तेलामध्ये परतून घेत आहे. मैत्रिणींनो, मी हा व्हिडिओ टाकलेला पहिला तर पण खूप साऱ्या कमेंट्स आल्या की तुम्ही हा व्हिडिओ बोलून टाका आणि खूप छान प्रतिसाद दिलेला आहे तुम्ही या व्हिडिओला आणि खूप पसंती दिली या व्हिडिओला. तर बघा इथे जे हिरवा वाटलेला मसाला टाकलेला आहे त्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि जिरे घेतलेले, कोथिंबीर घ्यायची, जास्त वापरायची कोथिंबीर इथे आपल्याला. आता तो मसाला आपल्याला पाणी न टाकता वाटून घ्यायचा आहे. परत सांगते, हिरवी मिरची, लसूण, अद्रक, जिरे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि जाडसर वाटायचा आहे, थोडा मोठा नाही म्हणजे बारीक नाही वाटायचा मसाला, पाणी नाही टाकायचं आहे आपल्याला, असाच वाटून घ्यायचा आहे. तो मसाला मी टाकून घेतलेला आहे आणि तेलामध्ये व्यवस्थित कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला तो मसाला वाटलेला होता तो परतून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मी हळद टाकलेली आहे. हळद नाही टाकली तरी छान मस्त दिसतो, भाज्या एकदम हिरव्यागार छान दिसतात, पण मी इथे हळद टाकलेली आहे, थोडी टाकून घेतली हळद. आणि तुम्हाला आवडतील त्या भाज्या टाका. मी ते गाजर टाकलेला आहे, वाटाणा टाकलेला आहे, फ्लावर टाकलेला आहे. आणि भाज्या पण आपल्याला आपण हे सगळं टाकले त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो याच्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत भाज्या पण. आणि तांदूळ मी एक साईडला धुवून आणि भिजायला ठेवलेले आहेत. म्हणजे आपला भात आहे ना हा मस्त असा फुगला जातो आणि एकदम मोकळा भात होतो, त्याच्यामुळे अगोदर तांदूळ आपल्याला धुवून ठेवायचे आहे. तर इथे भाज्या मी सगळ्या टाकून घेतलेल्या आहेत आणि 1 मिनटासाठी आपल्याला मसाल्यामध्ये व्यवस्थित भाज्या परतून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही गरम मसाल्याची पावडर टाकू शकता किंवा व्हेज बिर्याणी मसाला टाकू शकता. तर मी कसं गरम मसाले पण टाकलेले आहे, खडे मसाले पण टाकलेले, त्याने पण एकदम म्हणजे उग्र लागतो, त्याच्यामुळे <clears throat> गरम मसाल्याचा पण इथे कमी वापर करा. खडे मसाल्यांमध्ये मी लवंग मिरे वगैरे नाही, त्याने खूप चरका मारतं, तर ते नाही टाकलेले आहेत. आणि फ्लावर टाकून घेतलेला आहे इथे. आणि त्यानंतर आपण याच्यात हिरव्या मिरचीचा पण वापर केलेला आहे, त्याच्यामुळे मी नंतर कोणताही तिखट मसाल्याचा वापर केलेला नाही. मैत्रिणी, ही रेसिपी नक्की तुम्ही एकदा ट्राय करून बघा अशा माझ्या पद्धतीने, तर तुम्ही नक्की बाहेरचा पण आणि बाहेरचा पुलाव तर खाणं विसरूनच जाणार. तुम्ही नक्कीच घरी ह्या पद्धतीने बनवून खाणार पुलाव. आता एक साईडला आपल्याला कोमट पाणी करायला ठेवायचं आहे. तर जे तांदूळ धुतलेले होते ते मी टाकून घेत आहे. तर तांदूळ धुतलेले टाकून घेतले. तर आता परत एकदा आपल्याला सगळं व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. तर मिक्स करून घेते. आणि खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या की तुम्ही हा व्हिडिओ बोलून टाका, तुम्ही बोलून का नाही व्हिडिओ टाकत. तर मी असाच व्हिडिओ टाकलेला तो आणि खूप छान छान व्ह्यूज झाल्यात, म्हणजे खूप छान व्ह्यूज आले त्या व्हिडिओला, खूप पसंती दिली या व्हिडिओला, म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्या खातर परत एकदा बोलून टाकत आहे मैत्रिणींनो. तर त्यामुळे नक्की एकदा तुम्ही बनवून बघायला काहीच हरकत नाही. तर बघा तांदूळ मस्त असे सगळं मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे, भाज्या सगळं. आणि नंतर आपल्याला कोमट पाणी अगदी 10 मिनटामध्ये आहे आपला पुलाव तयार होतो आणि शिजतो पण पटकन. आणि कलर बघा भाज्यांचा किती मस्त दिसतोय. आता गरम पाणी मी टाकून घेत आहे आणि उकळी येऊन द्यायची आपल्याला, फुल गॅस ठेवायचा आहे तोपर्यंत, उकळी येऊनपर्यंत. बघा भाज्या किती मस्त दिसत आहेत. उकळी येईपर्यंत फुल गॅस ठेवायचा 1 मिनटासाठी आणि नंतर कमी गॅस करून आपल्याला म्हणजे हवा जाणार नाही असं हवाबंद झाकण ठेवून 7 ते 8 मिनटासाठी कमी गॅसवर आपल्याला ठेवायचा आहे. पाणी बरोबर अंदाजाने टाका, नाहीतर कधी म्हणजे कमी पाणी पडतं, कधी जास्त होतं. आणि पुलाव म्हणा बिर्याणी म्हणा कसं एकदम छान असा भात शिजला पाहिजे, खूप चिकट पण नको आहे आणि एकदम सुट्टी पण नको आहे, पण तांदूळ असा एक एक छान दिसला पाहिजे, म्हणजे दिसायला पण छान दिसतं बिर्याणी म्हणा व्हेज बिर्याणी.
तर आता उकळी आल्यानंतर मी झाकण ठेवून 5 ते 6 मिनटासाठी कमी गॅसवर शिजून घेत आहे मैत्रिणींनो. आणि ही व्हेज बिर्याणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला एक कॉमेंट करून सांगा. आणि तुम्ही बनवली तर तुमची रेसिपी कशी झाली ते पण मला कॉमेंट करून सांगा. तर चला मैत्रिणींनो, करून बघा नक्की. तुमच्या खातर मी परत हा व्हिडिओ बोलवून टाकलेला आहे. तर करून बघा, भाज्या पण भरपूर आहेत बाजारामध्ये आणि थंडीच्या दिवसात खायला पण छान लागतं. करून बघा. बाय.